शाना तो न पडे काम व्यसनी रे. म्हणजे जो काम आणि क्रोध या दोन विकारात जो अडकत नाही त्याला शोभटा म्हणतात. शूर आणि धीर स्वामी काजीपै सादर. कोणालाही शूर म्हणता येत नाही, नाही म्हणता येत. युद्धामध्ये जिंकणाऱ्या राजाला तर अजिबात म्हणता येत नाही. का? कारण राजा काय एक- एकटा युद्ध जिंकत नाही, लाखो हजारो पुढे सैन्य असतं, त्या सैन्याच्या बळावर ते युद्ध जिंकलं जातं. पण संसारातलं जे युद्ध आहे ना, आतलं जे युद्ध आहे, ते एकट्या माणसाला जिंकावं लागतं. कोणालाही शूर म्हणता येत नाही. काही माणसं घरातल्या घरात दादा असतात, माफ करा, गैरसमज करू नका. काही माणसं घरातल्या घरात दा त्यांची दादागिरी फक्त घरातच चालते, बाहेर चालत नाही. काही घरातले दादा ते गल्लीत चालत नाही, काही गल्लीतले दादा असतात ते पुढच्या गल्लीत चालत नाही, गावातले दादा असतात ते पुढच्या गावात चालत नाही, तालुक्यातल्या जिल्ह्याला चालत नाही, जिल्ह्यातल्या मुंबईला तर अजिबात चालत नाही. हवा कमी कमी होत जाते माणसाची. काय माणसं घरात दादागिरी, माऊली दहा बाय दहाची खोली, सुरत सारखी. सुरतमध्ये बहुतेक लोक दहा बाय दहा मध्येच राहतात. हं? इकडे रॅक, तिकडे कपाट, तिकडे गॅस, इकडे पाळणा, एवढी गर्दी. एवढ्या गर्दीमध्ये तलवार काढायचा म्यानेतून आणि पत्नी पुढे फिरवायचा आणि तिला म्हणायचा मला काय समजले. दररोजचा एक मुद्दा, तलवार काढायचा आणि पत्नी पुढे फिरवायचा. त्याची पत्नी म्हणते तुम्हाला काय समजायचं, पहिल्या मूडमध्ये समजून गेले, पुन्हा समजणं राहिलेलं तलवार काढायचा आणि फिरवायचा. एक दिवस या बाईला राग आला, तिने म्हटलं का हो तुम्ही फक्त घरातच दादागिरी करता माझ्याजवळ, घरात दादागिरी, तलवार फिरवता, काय एखादा रणभूमीवर जाऊन काय दोन चार माणसं कापून आणली नाही. त्याला राग आला, त्याने म्हटलं माझ्यावर आक्षेप करते, माझ्यावर. तलवार घेतली, रागा रागाने रणभूमीवर गेला, पंधरा वीस माणसांची हातं कापली, भारा बांधला आणि बायको पुढे टाकला आणि तिला म्हणतो मला काय समजलं. त्याची पत्नी फार हुशार, तिने म्हटलं का हो तुम्ही किती शूर आहात हे समजण्यासाठी एक तरी मुंडकं पाहिजे होतं, सर्व हातं आणली एक बी मुंडकं नाही, असं कसं काय? तर त्याने म्हटले मी ज्यांची हातं आणली ना त्यांची मुंडके चार दिवसापूर्वी कोणी कापून नेली होती म्हणून. याला कसं काय शूर म्हणतात? मग शूर कोण? तुकाराम महाराज सांगतात, जिंकावा संसार, हो जिंकावा संसार,
जिंकावा संसार, जिंकावा संसार,
जिंकावा संसार, जिंकावा संसार,
जिंकावा संसार, जिंकावा संसार.
येणे नावे तरी शूरा, येणे नावे तरी शूरा, येर कायती बापुडी, बापुडी, येर कायती बापुडी.
महाराज सांगतात, शूर कोण जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. योगाच्या वाटा जे निघाले गा सुभटा, त्या दुःखाचा चिवटा भागाला. म्हणजे ज्ञान मार्ग कठीण आहे, योग मार्ग दुस्तर आहे. तिसरा मार्ग आहे तो कर्म मार्ग, तो अतिशय सूक्ष्म आहे. किती सूक्ष्म आहे महाराज सांगतात, कर्म चढे थोडा तरी धडची होय वेडा, कर्म धर्म नवती सांग गुन्ह्या अंगे पतन. कर्म मार्गामध्ये माणूस थोडा जरी चुकला, थोडा जरी चुकला तर माणूस पागल होण्याची दाट शक्यता असते. इथं ब्राह्मण देवता आहे म्हणून सांगतोय का, ब्राह्मण देवता जी त्रिकाल संध्या करतात, साक्षी आहेत. ब्राह्मण देवता जी त्रिकाल संध्या करतात, त्या त्रिकाल संध्येचा नियम एकनाथ महाराजांनी असं सांगितलं, आचमनासाठी जे पाणी घेतलं जातं हातामध्ये, आचमनासाठी पाणी घेतं, त्या पाण्याचा नियम असा आहे, एक उडदाचा दाणा भिजेल एवढंच पाणी आचमनासाठी हातामध्ये घेतलं गेलं पाहिजे. जास्त अथवा कमी पाणी जर त्या ब्राह्मणाकडनं घेतलं गेलं तर त्या ब्राह्मणाला दारू पिल्याचं पाप लागतं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणजे इतका कर्म मार्ग काय सूक्ष्म आहे, सूक्ष्म. अजून पुढे सांगू, मला असं वाटतं मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिला माता व्रत करतात, एक उपवास असतो मार्गशीर्ष महिन्यात आहे ना, करतात का तुमच्याकडे? मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार नावाचा, बरोबर? कोणाचा असतो तो? लक्ष्मीचा का? व त्याच्यामध्ये आता हिस्सा पडला भाऊ बनतीसारखा गुरुवारमध्ये. अर्धा लोक अर्धा उपवास कर, अर्धे लोक उपवास करतात साईबाबाचा आणि अर्धे लोक करतात लक्ष्मीचा. मला साईबाबाचं काही माहिती नाही, पण लक्ष्मीचे जे व्रत करतात ना, मला त्यांच्याबद्दल सांगायचं आहे का. लक्ष्मी व्रताचे जे पुस्तक आहे ना, त्यातलं पहिलं रंग ते वैभव लक्ष्मी, धनलक्ष्मी काय असेल ते गजलक्ष्मी, त्या पुस्तकाचं पहिलं रंगीत पान असं वर करा, घरी जाऊन एकदा प्रयोग करा. पहिलं रंगीत पान वर करा, पहिल्या पानावर एक यंत्र दिलेलं आहे, ते यंत्र असं आहे, त्याला तीन खाते असतात आडे आडे उभे, त्याच्यामध्ये काही अंक टाकलेले असतात आणि त्या यंत्रासमोर एक मंत्र दिलेला आहे. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम क्लीम काय असेल नसेल तो काही मला पाठ नाही, कारण मी काही गुरुवार करत नाही, मी फक्त एकादशी सोमवारच करतो. पण असा एक मंत्र आहे आणि त्या मंत्राजवळ एक टीप दिलेली आहे. तो टीप अशी आहे, जो गुरुवार करतो, जो गुरुवार करतो त्याने हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. असं माझं मत नाही बरं का, असं त्या पुस्तकाचं मत आहे. एकदा घरी जाऊन बघायला लागलं, त्याच्यावर तसं लिहिलेलं आहे, मंत्र दिलाय त्या यंत्रासमोर. जो उपवास करतो, गुरुवार करतो, त्याने हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा असं तिथे लिहिलेलं आहे. आणि मला जवळजवळ पंच्याण्णव टक्का खात्री आहे की हा मंत्र कोणीच म्हणत नाही आणि म्हणून लक्ष्मी प्राप्त होत.
कारण तो कर्ममार्ग आहे. कर्ममार्ग यथासांग पार पडलं तर फल देतं, अन्यथा फल देत नाही. ऐका, दुसरी बाजू सांगतो. तुम्हाला फक्त लक्ष्मी आवडते, तुम्हाला नारायण आवडत नाही. तुम्हाला काय फक्त काय पाहिजे? लक्ष्मी पाहिजे, तुम्हाला नारायण नकोय. पुढे ऐका ना, लक्ष्मी देवाची दासी आहे. सर्वस्व करुणी सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, ते पाय धुवावयाचे दैवा पात्र झाले. पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुलती. ती दासी आहे देवाची. दासी मालकाला विचारल्याशिवाय तुमच्या घरी कधीच येणार नाही. दुसरी बाजू सांगतो अजून, लक्ष्मी पतिव्रता आहे आणि पतिव्रता स्त्री आपल्या पतीला सोडून कधीच कोणाच्या घरी एकटी जाणार नाही. तुम्हाला जर लक्ष्मी तुमच्या घरी याविषयी वाटत असेल तर लक्ष्मी नारायण दोघांची सोबत पूजा करा, तुमच्याकडे दोघं आल्याशिवाय राहणार नाही. चला शेवटचा टप्पा सांगतो. ब्रह्मलीन साधू डोंगरी महाराज यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं, त्यांच्या मी ग्रंथामध्ये मी वाचलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं, ल का गं ताई हे दिदी सर्व, हा हा लक्ष्मीचं वाहन माहिती आहे तुम्हाला? लक्ष्मीचं वाहन माहिती आहे का? चला मी विचारतो, गणपतीचं वाहन माहिती आहे? गणपतीचं वाहन काय आहे? उंदीर. उंदीर, बरोबर. हा. कार्तिक स्वामीचा मोर, बरोबर. भगवान शंकराचा नंदी, भगवान विष्णूचा गरुड, दुर्गा मातेचा वाघ, लक्ष्मीचा नाही. म्हणजे लक्ष्मी जेव्हाही प्रवास करते तर कशावर बसून प्रवास करते? ऐका, लक्ष्मीचं वाहन आहे घुबड. विजू महाराज काय आहे? लक्ष्मीचं वाहन आहे घुबड. लक्ष्मी जेव्हाही प्रवास करते ना तेव्हा घुबडावर बसून प्रवास करते. आणि घुबडाला हिंदीमध्ये म्हणतात उल्लू. माऊली, घुबडाला हिंदीत काय म्हणतात? उल्लू म्हणतात. तसं उलूक म्हणतात, पण आपल्या भाषेत त्याला उल्लू म्हणतात. घुबडाला हिंदीमध्ये म्हणतात उल्लू. म्हणजे लक्ष्मी कशावर बसून प्रवास करते मग? उल्लूवर. मग जे लोक नारायण सोडून फक्त लक्ष्मीच्या मागे धावतात, मग लक्ष्मी त्यांना काय बनवते? समजलं तुम्हाला? विठ्ठला विठ्ठला.
झाला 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 झाला.